बेळगाव धारवाड नवीन जो रेल्वेचा प्रोजेक्ट घातलेला आहे, त्यामध्ये देसरूपासनं केकेकोपर्यंत ही सगळी जी गावं आहे, त्या गावांच्या आख्यातली जमीन येते ती पूर्ण सुपीक जमीन आहे आणि त्या ठिकाणी 3-4 प्रकारची शेतकरी आमची पिकं घेतात आणि कमी म्हणजे जवळपास 300 ते 400 बोरवेल त्या भागामध्ये आहेत. आणि अशा भूमीमध्ये प्रत्येक पाप शेतकऱ्याच्या 10-20 10-20 गुंठे जमीन आहे आणि त्यांचं जर ते जमिनी गेल्या तर त्यांना जे आपलं साधन आहे, अन्नधान्य निर्माण करण्याचं जे साधन आहे तेच जाणार आहे. त्याच्यामुळे मोठी बिकट परिस्थिती निर्माण होणार आहे. म्हणून आम्ही रेल्वे विभागाला आणि मंत्र्यांनासुद्धा निवेदनं देऊन नवीन सर्वे करावा आणि त्याप्रकारे वेस्ट भूमीमधून म्हणजे जे आपण यरमाळ साईडून जे दगड वेस्ट जमीन आहे, नापीक जमीन, तेथून त्यांनी सर्वे करावा असे मी त्याच्याकडे निवेदन दिल्यानंतर त्यांनी येऊन सर्वे पण केला.
नापीक जमीन,
2 सर्वे त्यांनी केले आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की 3-4 किलोमीटर अंतर पण कमी होतं आहे आणि नापीक याच्यामधून घेतल्यामुळे जे काय आपलं कोटीमध्ये बजेटसुद्धा प्रोजेक्ट कमी होणार आहे. पण या ठिकाणी कसं झालं आहे, माजी आणि आजी खासदारांच्या वैयक्तिक स्वार्थापायी त्यांनी आपल्या शेतामध्येच गोडाऊन व्हायला पाहिजे आणि आपल्या गावामध्येच गोडाऊन व्हायला पाहिजे यासाठी त्यांनी अट्टहास केल्यामुळे हे सगळी आता परिस्थिती निर्माण झालेली आहे. पण तरीसुद्धा आम्ही गर्लगुंजी, नंद्याळी, नागेनाटी, प्रभूनगर, केकेकोप या सर्व गावातील शेतकरी याला कडाडून विरोध करत आहोत. त्यांनी आमचा विरोध मोडून काढण्यासाठी पोलीस बलाचा सुद्धा वापर केलेला आहे. पण ह्याच्या पुढे आम्ही उपोषणाला बसून सुद्धा त्यांना आम्ही तीव्र विरोध करणार आहे आणि अशा प्रकारे आमचा विरोध हा चालूच राहणार आहे.
तुमचं नाव?
माझं नाव प्रसाद पाटील आहे, ग्रामपंचायत सदस्य गर्लगुंजी आणि इतर आता जवळपास 5-6 गावातील शेतकरी इथं सर्वजण उपस्थित.